संसाराच्या प्रवासात रावांची साथ, जणू दुधात साखर आणि हातात हात. आकाशात चमकतो ध्रुवतारा, राणीच्या प्रेमाचा सुटलाय गार वारा. दोन घरांना जोडणारा प्रेमाचा हा पूल, दोन घरांना जोडणारा प्रेमाचा हा पूल, राणी आहे माझ्या जीवनातील सर्वात सुंदर फूल. शिरा आणि पुरीचा बेत केलाय छान, शिरा आणि पुरीचा बेत केलाय छान, राणीचे नाव घेतो ठेवून सर्वांचा मान. आता आहे माझा नंबर करू नका चाळे, आता आहे माझा नंबर करू नका चाळे, आतमध्ये आहे गोड गोड शंकरपाळे. नवरदेवाला ड्रेस शिवायला दिले कापड, नवरदेवाला ड्रेस शिवायला दिले कापड, आतमध्ये आहे तांदळाचे पापड. पूजा करून गणपतीची लावून तुपाची फुलवात, पूजा करून गणपतीची लावून तुपाची फुलवात, रावांचा घेऊन हातात हात करते संसाराला सुरुवात. मच्छीपासून जन्मले मच्छिंद्रनाथ, रावांना देईल मी जीवनभर साथ. गुलाबाचे फूल गणपतीला वाहिले, गुलाबाचे फूल गणपतीला वाहिले, रावांच्या जीवनासाठी पंढरपूर पाहिले. शिंपल्यात सापडले माणिक मोती, शिंपल्यात सापडले माणिक मोती, रावांनी लावली जीवनात प्रेमाची ज्योती. समुद्राचे पाणी लागते खूप खारे, समुद्राचे पाणी लागते खूप खारे, रावांनी तोडून आणले माझ्यासाठी चंद्र तारे. चांदण्याच्या प्रकाशात चंद्राची शीतल छाया, चांदण्याच्या प्रकाशात चंद्राची शीतल छाया, आईवडिलांनी दिली मला मनापासून माया. आईसारखी माया जगात नसते कुणाला, आईसारखी माया जगात नसते कुणाला, रावांचे नाव घेते संक्रांतीच्या सणाला. विद्या शोभते बुद्धीने लक्ष्मी शोभते धनाने, विद्या शोभते बुद्धीने लक्ष्मी शोभते धनाने, रावांच्या जीवावर मी जगते मानाने. आग्रहाखातर नाव घेते आशीर्वाद द्यावा, आग्रहाखातर नाव घेते आशीर्वाद द्यावा, रावांचं नाव घेते आयुष्यभर सहवास लाभावा. आग्रहाखातर नाव घेते आशीर्वाद द्यावा, रावांचं नाव घेते आयुष्यभर सहवास लाभावा. मंदिरात वाहते फूल आणि पान, मंदिरात वाहते फूल आणि पान, रावांचे नाव घेते ठेवून सर्वांचा मान. सद्गुणी माझे सासू सासरे प्रेमळ माझे माता पिता, सद्गुणी माझे सासू सासरे प्रेमळ माझे माता पिता, रावांचे नाव घेते तुमच्या आग्रहाकरिता.
जगाचे अंगण मनाचे वृंदावन, जगाचे अंगण मनाचे वृंदावन, रावांचे नाव हेच माझे भूषण. सुवर्णाच्या कोंदणात हिरा शोभतो छान, सुवर्णाच्या कोंदणात हिरा शोभतो छान, रावांचं नाव घेऊन राखते सर्वांचा मान. वर्तन असावे साधे, वर्तन असावे साधे, वाणी असावी गोड, रावांच्या जीवनाला माझी जोड. Thanks for watching.